मराठवाड्यातल्या काही भागांमध्ये सध्या बनावट लग्न करून फसवणूक करणारी टोळी सक्रिय झालेली आहे. ही टोळी नेमकं काय करते आणि त्यांचं पितळ नेमकं कसं उघडं पडलेलं आहे, पाहूयात हा एक खास रिपोर्ट.
ती होती फक्त एका रात्रीची नवरी. लग्नाच्या रात्रीच तिनं पळ काढला. महाराष्ट्रात बनावट नवऱ्यांचं रॅकेट. धुळ्याच्या शिवाजी बडगुजर यांचे कुटुंबीय आपल्या घरी आलेल्या नव्या नवरीला शोधण्यासाठी परभणी जिल्ह्यातल्या सातेगावात आले. मदनगिरी महाराजांनी स्थळ आणून 1.5 लाखांच्या मोबदल्यात हे लग्न लावलं होतं, पण अवघ्या एका आठवड्यात नव्या नवरीनं घरातल्या दागदागिन्यांसह धूम ठोकली.
आम्ही नांदेड जिल्ह्यात गेलो होतो. नांदेड जिल्हा, तालुका लोहा, राहणार सातेगाव. इथून मदनगिरी महाराज यांच्याकडे गेलो असता त्यांच्याकडे मुली आहे असं आम्हाला कळल्यास आम्ही तिथं गेलो. तिथून त्यांनी लग्नासह खर्चासाठी मुलगी वगैरे दाखवली. लग्नासह खर्चासाठी आम्हाला 1.5 लाख रुपये सांगितले, मुलीवाला द्यायला लागतं असं खर्च करायसाठी. तर ती मुलगी आमच्याकडे लग्न करून 3-4 दिवस राहिली, लगेच पळाली.
स्थानिक शिवसैनिकांच्या मदतीनं सापळा रचला. मदनगिरी महाराज आणि त्याचा साथीदार राहुल ढगेला लग्नाच्या बोलावणीसाठी बोलावलं आणि तिथेच दोघांचं भांड फोडलं.
बरे बापाच्या वयाचा पण तुला विचारलं इज्जतीनं तीनदा. आता तुला आता याला कॉम्प्रोमाइज नाही करायचं. तुम्हारीच्या हे तिथं जाऊन पैसे आणले.
मॅडम, एक मिनिट थांबा.
सातेगाव गावातील कोणते मदन महाराज आणि राहुल ढगे का ढवळे काहीतरी नाव असलेला मुलगा, हे दोघं जण लग्न जुळवून देतो असं सांगून लग्न जुळवून देत होते आणि मुली लग्न एका दिवसात म्हणजे यांनी दिवसाला एक असे कित्येक लोकांचे लग्न लावून दिलेले आहेत आणि त्या लग्न लावून दिल्याच्या नंतर त्या मुलीसुद्धा अवघ्या 4-8 दिवसात परत परत येतात.
मुलांकडून मुलींसाठी खर्चाच्या नावाने पैसे उकळणे आणि त्या मुलींना एक कटिंग नावाने नाव देण्यात येतं की कटिंगच्या मुली अशा, तर ह्या मुली एका दिवसाच्या फक्त नवऱ्या होतात. तर आम्ही जे नांदेडला सक्रिय गँग आहे त्यांची, तर त्या नांदेडला आम्ही तपास करण्यास आलो असता आता आम्हाला 2 आरोपी आढळून आले.
बरं, इतक्या सगळ्या महाभारतानंतरही महाराजांचा तोरा मात्र कायम होता.
म्हणलं मुलगी नांदत नाही, काय हरकत नाही म्हणले.
ठीक आहे, ठीक आहे.
मग यांना लग्न लावून दिलं.
हां, मुलगी कुठे? मुलगी कुठे?
मुलगी आणली, आणून सोडी, कुठं सोडी मला माहित नाही.
हा, एक मिनिट, थांबा, थांबा.
जास्त बोलायचं नाही, आम्ही काय चोरी केलं नाही.
हा, ठीक आहे.
हे फक्त दोघेच नाहीत तर यांची टोळी असल्याचा संशय आहे, ज्यामध्ये महिलांचाही समावेश आहे.
त्याच्यामध्ये त्याने चौकशी केली असता असं दिसून आलं की सदर मुलीचं काही 2-4 लोकांसोबत एक रॅकेट बनवलेलं आहे त्यांनी आणि ते अशा प्रकारचे फसवणूक करतात लोकांना, त्यांच्याकडून पैसे लुबाडतात आणि नंतर ते लग्न लावून 4-8 दिवसात परत निघून जातात गावी, असं प्रथम दर्शन दिसून आलं. त्याच्यामध्ये आम्ही 2 लोकांना ताब्यात घेतलेले आहे. आता अधिक चौकशी चालू आहे.
मुलींच्या रोडावणाऱ्या संख्येनं तरणीबाण पोरं विना लग्नाची घरी बसली आहेत आणि त्याचाच फायदा घेत काही जण या बनावट नवऱ्यांद्वारे फसवणुकीचं जाळं पसरतायत, जे उद्ध्वस्त करण्याची गरज आहे. योगेश लाटकर, ABP MAJHA, Nanded.